नमस्कार मंडळी, आपण आहात अहमदपूर तालुक्यातील मौजे ढाळेगाव या गावामध्ये. नुकत्याच पार पडल्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये नूतन नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील होते व नगरसेवक ॲडव्होकेट अजिंक्य चामे यांच्या विचारांचे, यांचे समर्थक, यांचे चाहता वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपण बघत असलेले हे ढाळेगाव येथील श्री हनुमान मंदिर आहे. या मंदिरामध्ये आता सध्या या ठिकाणी त्यांच्या चाहत्यांकडून अभिषेक या ठिकाणी केला जात आहे आणि साखर तुला या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. एकंदरीत बघायला गेलं तर या गावामध्ये या ठिकाणी श्री संत नारायणजी महाराजांचं ऐतिहासिक मंदिर आहे. त्याचबरोबर अनेक मंदिर आहेत, म्हणून या गावाला एक विशिष्ट दर्जा आहे आणि तीर्थक्षेत्राचा सुद्धा क दर्जा प्राप्त आहे. एकंदरीत या नगराध्यक्षाचा चाहता वर्ग शहराबरोबरच ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीत या कार्यक्रमादरम्यान आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमके त्यांच्या काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज ढाळेगाव सारख्या एका गावामध्ये नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदा निवडून आल्याच्या नंतर जे गावकऱ्यांकडून, युवकाकडून तुमचा सत्कार करणार, तुमच्या चाहते वर्गाकडून काय भावना आहेत, काय वाटतंय?
हे ढाळेगावमध्ये यापूर्वीही मी आलो होतो सर्व धर्मबांधवांना, मित्रपरिवारांना भेटण्यासाठी आणि त्यावेळेस त्यांच्याशी माझी बॉन्डिंग चांगली झाली होती. आणि ज्यावेळेस मी लढतोय, राजकारणामध्ये आलोय आणि इलेक्शन लढतोय, ही जास्त जेव्हा कल्पना त्यांना कळाली किंवा ह्याच्या गोष्ट कळाली, त्यावेळेस त्यांनी जे इथं बोलले होते, नवस बोलला होता, सगळ्यांची भेट घालायची होती, त्याप्रमाणे त्यांनी त्यांची जी भावना माझ्यावर प्रेम होतं, ती प्रेम त्यांनी व्यक्त करण्यासाठी मला आज इथं बोलवलं, नवस फेडला आणि सगळ्या गावातल्या जनतेचा मी संपर्क केलेला आहे. प्रथम नागरिक जे आहे त्यांचाही मी आज इथं भेट घेतलेली आहे आणि सर्वांच्या ह्यांना भेटल्यामुळं एक मला नवीन उत्साह अजून मिळाला आणि त्याच्या पद्धतीने ह्यांच्या ज्या अपेक्षा आहेत की शहरामध्ये कुठल्या पद्धतीनं वातावरण राहावं, त्या मी वातावरणानुसार त्यांचं पूर्ण करेन.
नगरपालिकेमध्ये एकूण 7 नगरसेवक निवडून गेलेले आहेत.
हो.
आणि आपल्या विजयामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाटा वकील संघाचा असल्याचं बोललं जातं.
हो.
आपल्या एकंदरीत काय भूमिका आहे आणि काय प्रतिक्रिया असणार आहे की वकील संघाची काय भूमिका आपल्या विजयाच्या पाठीशी आहे, काय सांगणार?
सत्यता आहे. वकील संघ संपूर्ण पद्धतीने माझ्यासोबत होता. माझे वडील वकील असल्यामुळे आणि वडिलांसोबत सातत्यानं मी राहत असल्यामुळे त्यांना माझा लहानपणापासून स्वभाव माहीत होता आणि त्या स्वभावाला त्यांची म्हणजे जी स्वभाव त्यांना लागणार होता, राजूरला लागणार होता आणि जी पद्धतीनं माझ्या स्वभावामध्ये कुठलाही फरक नाही आणि मी त्याच पद्धतीनं वागतोय लहानपणापासून ते आजपर्यंतचा, ही त्यांना आवडलं. आणि मी स्वतः वकील झालो तेव्हाही माझ्या ह्याच स्वभावाचा त्यांना गर्व झाला आणि सगळ्या पद्धतीने वकील संघ माझ्यासोबत होता.
7 नगरसेवक नगरपालिकेत निवडून गेले, म्हणजे काही ठरवून केलं होतं का वकील संघ?
नाही.
नाही.
आपल्या विजयामध्ये नेमकं किंग मेकर जनता आहे का का कोणते कुठले राजकीय नेते आहेत?
श्रेय नेमकं श्रेय कोण?
श्रेय कोणाला देणार?
माझ्यासोबत असलेले जे काही सर्व युवक होते ते भारतीय जनता पार्टीचे नेते, जनता, त्याचबरोबर मतदार, जे मतदान नाही त्यांचा सुद्धा वाटा फार मोठा आहे. ते परत पुन्हा जे बाहेरचे पूर्ण जे मित्रमंडळी आहे ते, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या धरती मातेचे माझ्यावरती असलेलं प्रेम हे कारणीभूत आहे. त्यामुळे माझं ह्या नगर परिषदमध्ये मी निवडून आलेला आहे.
ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.